नमस्कार कालची एक अपघाताची बातमी वाचली ज्याच्यामध्ये आमचा प्रदीप प्रकाश लेवे हा अपघातामध्ये मृत्युमुखी पडला एकवीस वर्ष तरुण होता आणि तो आपल्या मधून निघून गेला मृत्यूनंतर त्याच्या यापासून काही त्याला सुटू देत नव्हत्या मृत्यू झाल्यानंतर त्याच्या नातेवाईकांनी त्याचा मृतदेह ज्या वेळेला घरीचा विचार केला किंवा के घरी जायला त्यांनी सुरुवात केली त्याच वेळेला मी एक व्हिडिओ पाहिला की त्याच्या घरापर्यंत जाण्याचा रस्ता आहे तो या भारताच्या पंच्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्यानंतर देखील झाला नाही आज त्याचा मृतदेह जवळजवळ दोन ते तीन किलोमीटर चालत नातेवाईकांनी घेऊन जावा लागला ही परिस्थिती आमच्या या मतदारसंघाची आहे सुदैवाने या ठिकाणी या तालुक्याचे जे तालुक्या नवनवर्ट आमदार आहेत मंत्री आहेत योगेशा कदम योगेशजी कदम त्यांनी या रस्त्यासाठी निधी मंजूर केल्याचं मला समजतं ही एक चांगली गोष्ट आहे परंतु समाज समाजकंटकांनी हा रस्ता अडवलेला या ठिकाणीची माहिती मिळते खर तर माझी प्रशासनाला हात जोडून विनंती आहे की हा ढेबेवाडी धनगरवाडीचा रस्ता आणि केंद्रीय तर्फ ना तू कर्करायवाडीचा रस्ता ताबडतोब या ठिकाणी सुरू करावा ज्या ठिकाणी कोणी हा रस्ता अडवलेला आहे त्या रस्त्याचा ताबा प्रशासन सिंगल हँडेड एक हाती घेऊ शकतं हा कायदा आहे आणि प्रशासन जर ह्याच्या ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर मात्र गाठ महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे आम्ही ह्या अधिकाऱ्यांना त्यांच्या कार्यालयामध्ये बसू देणार नाही एवढं मात्र नक्की आहे त्वरित या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी आणि कामाला सुरुवात करावी ही विनंती माझी प्रशासनाला आहे धन्यवाद